नमस्कार मित्रांनो, मकर संक्रांतीचा सण जवळ आला आहे. प्रत्येक घरात तिळाचे लाडू आणि प्रत्येक गल्लीत पतंग उडवण्याची चढाओढ सुरूही झाली आहे. परंतु 14 की 15 मकर संक्रांती कोणत्या दिवशी साजरी केली जाईल? अगदी शुद्ध मानल्या जाणाऱ्या गंगा स्नानाचा मुहूर्त कधी आहे आणि संक्रांतीला काळा रंगाचं महत्त्व काय आहे याविषयी माहिती देण्यासाठी आम्ही आज हा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. त्यामुळे जास्त वेळ न घेता आपण लगेच मुद्द्याकडे वळूया. पण त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. का आहे मकर संक्रांत महत्वाची? हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश झाल्यानं दिवस मोठा होतो आणि थंडी हळूहळू कमी होते. मकर संक्रांत हे नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते असा समज आहे. हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात. 2025 वर्षात 14 जानेवारीला सकाळी 8:55 सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे 14 जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने चांगले फळ मिळते. मग गंगा स्नानाचा शुभ मुहूर्त कधी आहे ते सुद्धा सांगणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला जर ही माहिती कामाची वाटत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हे व्हिडिओ शेअर करा. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने पुण्य मिळतं असं मानलं जातं. पंचांगानुसार यावर्षी मकर संक्रांती 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. याच दिवशी Ganga Snan आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9:03 पासून सुरू होणार आहे आणि संध्याकाळी 5:46 पर्यंत चालेल. या दिवशी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीचे पाने टाकली जातात. आंघोळीनंतर नवीन कपडे घालून तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यामध्ये कुंकू, हळद आणि तीळ मिसळून सूर्यदेवाला अर्पण केले जाते. त्यावेळी सूर्यदेवाच्या मंत्राचा जप केला जातो. लाल फुले, उदबत्ती, दिवा, तिळाचे लाडू, गूळ असा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आरोग्य आणि समृद्धी वाढते. यासोबतच संक्रांतीला स्त्रिया आणि पुरुषही काळ्या वस्त्र परिधान करण्याला प्राधान्य देतात. संक्रांतीला काळा रंगाचं महत्त्व नक्की काय आहे जाणून घेऊया. तर मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. काळा रंग हा अशुभ नाही, सौभाग्य लेणं असणाऱ्या मंगळसूत्राच्या मण्यांचा रंगही काळाच असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून दिवस मोठा व्हायला सुरुवात होतो, तर रात्र लहान होते. त्यामुळे मोठ्या काळोख्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. दुसरं महत्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे वस्त्राचा काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. मकर संक्रांती ही थंडीमध्ये येते. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे वस्त्रे परिधान करण्याची प्रथा आहे. यासोबतच संक्रांतीला वाटल्या जाणाऱ्या तिळगुळामागेही असेच काही कारण आहे. थंडीच्या दिवसात तीळ हे शरीरासाठी अत्यंत उपयोगी असतात. तिळामधून उष्णता मिळते, त्यामुळे Tilgul देण्याची प्रथा पडली आहे. वर्षभरात कोणाशीही भांडण झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी Tilgul देऊन Tilgul घ्या, गोड गोड बोला असं म्हटलं जातं. यामुळे आपल्यातल्या राग द्वेषाचा नाश होतो आणि संबंध सुधारतात. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब स्वरूपातील Tilgul द्यायला विसरू नका. Tilgul घ्या आणि गोड गोड बोला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. आम्ही कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायला हवेत हे देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्ही सांगितलेल्या विषयांवर व्हिडिओ आणायचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. धन्यवाद.